दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसूनही शेतकऱ्यांना काय दिलं? बच्चू कडू. विदर्भातील मुख्यमंत्री असताना सुद्धा संत्र्याला भाव आहे का? तूर उत्पादक शेतकरी किंवा संत्रा उत्पादक शेतकरी, कपाशी उत्पादक शेतकरी चांगला आहे का? अमेरिकेतला कापूस 23 ते 24 हजार रुपये क्विंटलने विकत घ्यायचा, मात्र माझ्या देशातील शेतकऱ्यांचा कापूस 7,000 रुपये क्विंटलने घ्यायचा, हा कुठला प्रकार? बच्चू कडूंनी प्रश्न केला आहे. देवळी येथे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे प्रहार पक्षाच्या वतीनं दिव्यांग आणि शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला पक्षप्रमुख बच्चू कडू यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी शेतकरी आणि दिव्यांग शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे. शेतकरी दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस केलेलं आहे. तसेच यावेळी बच्चू कडूंनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी तथा दिव्यांग बांधव उपस्थित होते.
हो.
नेपाळमध्ये जे घडलं ते भारतात घडेल अशी शक्यता त्यांनी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, असं राहिलं तर होणारच ना. तुम्ही सांगा, हे त्याची जाणीव करून करासाठी फिरतोय आम्ही, तर जाणीव झाली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांना तेच सांगा, अज्ञान राहणं हे आपल्यासाठी मरणाच्या समान आहे. थोडं ज्ञान घेऊन लढणं महत्वाचं आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही आमंत्रण द्यायला आलो. रोज मरतोय. तुम्ही सांगा, सोयाबीन 5,000 5,500 रुपये भावानं खरेदी होईल? खरेदी सुरू झाली तर किती लोकांची होईल सांगता येतं? तेच तुरीचे आहे, तेच कापसाचे आहे, म्हणजे पेरलं आम्ही. आता काय समोर? आणि ते देवाभाऊ असे म्हणतोय दुष्काळ पडू द्या, म्हणजे आमचा शेतकरी पाय घासू घासू मेला का मग आम्ही कर्जमुक्ती देऊ जमलंच तर. दर 5 वर्षांना देता येतं का कर्जमुक्ती? मग बोलले काय आले तिकडे निवडणुकीत? तेव्हा काय 5 वर्ष झाले होते का? अरे या विदर्भातला मुख्यमंत्री आहे, मग या विदर्भात संत्रा आहे त्याला भाव आहे, तो चांगला आहे शेतकरी. तूर उत्पादक शेतकरी चांगला आहे, कापूस उत्पादक शेतकरी चांगला आहे का धान उत्पादक? तुम्ही विदर्भातले मुख्यमंत्री आहे ना, दुसऱ्यांदा बसले खुर्चीवर. मग या तूर, धान, कपास उत्पादक शेतकऱ्याला दिलं काय तुम्ही? जय श्रीमाचे नारे, बटेंगे तो कटेंगे. आता तर तुम्हीच कापताय, रोज रोज काटा मारताय, रोज तलवार चालतो शेतकऱ्यावर, हिंदू शेतकऱ्यावर चालवतोय. 2000 शेतकऱ्यापैकी 75% शेतकरी हिंदू आहे, यांना होट मारणारे आहे, कदर नाही. मरा अधिक तुम्हाला जिंकू आम्ही व्यवस्थित EVM machine, नाही तर घोषणा बटेंगे तो कसा ब्राईट घेणार, दाखवणार किती? खरं शेतकऱ्याचं दाखवायची अवस्थाच नाही हो. एवढ्या रोज 2000 शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या वर्धेमध्ये फक्त. आम्ही इथं 47% वाढलो, त्याच्या न्यूज आहे का कुठं?
नाही.
आम्ही पाय घासून घासून मारायचो. तुमचा सोयाबीनचे ते झालं, आता सोयाबीन 15 दिवसात हाती येतं. मार्केटमध्ये काय भाव आहे? 3500. खरेदी केंद्र सुरू होण्याची व्यवस्था आहे? तुम्ही चढ उतार निधी देणार होते, सोयाबीनला 6,000 देणार होते, मोदीजी बोलले होते, नरेंद्रजी बोलले होते. त्याला माहिती आहे गावातला भाजपचा झेंडा घेऊन आहे आमचे गुलाम, त्यांना भाव पळ भेटो का नाही भेटो.
रायगावची
कर्जमुक्ती ही एमर्जन्सी काम आहे, कारण या सगळ्याच्यामध्ये लूट आहे, ते लुटीची वापसी आहे.
हो, काय
लुटलं ना तुम्ही, मागच्या वर्षी काय भाव भेटला सोयाबीनले, काय भावना विका विचारा, 3000 3400 रुपयाला लुटलं ना, मग ते लुटीची वापसी आहे.
3,000 रुपये. 4,000.
तुम्ही 200-300 उद्योगपत्यांना 18 लाख करोड माफ करताय 10 वर्षात, आणि आमच्यासाठी 1 लाख करोडही लागत नाही. आम्हाला तर 35,000 कोटीच पाहिजे महाराष्ट्राला, पुऱ्या देशाला किती पाहिजे? 2 लाख करोड, ते माफ करत नाही. लेनदेनच नाही हो, आम्हाला झेंड्याच्या रंगात रंगून ठेवला आहे. बाप मेला तरी 72 नेता जिवंत राहिला पाहिजे, पार्टी सत्तेत आली पाहिजे, या भावना आहे.
Bureau report, SBN Marathi, Wardha.